नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. आता तुम्ही म्हणाल की जर्मनी 360 ट्रॅव्हल सिरीजमध्ये हा कोणता नवीन ब्लॉग? तर हा मी आज घरी शूट करते आहे आणि महत्त्वाचा ब्लॉग आहे, कारण येणाऱ्या 1 जूनला एक मोठा कार्यक्रम आहे इथे, त्याबद्दल तर मी तुम्हाला सांगतेच. पण त्या कार्यक्रमासाठी भारतातून काहीतरी मागवलेलं आहे मी आणि ते काय आहे ते सगळं तुमच्यासोबत मी डिटेल्स शेअर करते. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर दरवर्षीप्रमाणे डुसलडॉर्फ या सिटीमध्ये जपान दिवस साजरा केला जातो. तर यावर्षी तो 1 जूनला आहे. तर या दिवशी लोक खूप वेगवेगळे कॉस्ट्यूम घालून येतात आणि त्याच्यामुळे मग आम्हीही काहीतरी भारतीय वेशभूषा घालून जायचं म्हणून गेल्या 3 वर्षापासून प्रयत्न करतो आहे. तर आम्ही पहिल्या वर्षी जेव्हा तिथे गेलो 3 वर्षापूर्वी, तर कोविडनंतर सुरू झालेला तो पहिलाच फेस्टिवल होता जपान दिवस आणि खूप आम्ही घाबरलेलो पण होतो की कसं जायचं तिथे. मग म्हटलं चला आपलं ट्रेडिशनल जे आहे घरी ते घालून जाऊया. मग आम्ही पहिल्या वर्षी एक वेगळा कॉस्ट्यूम घालून गेलो होतो, लॉंग एक छान ट्रेडिशनल गाऊन असतो तो घालून गेलेलो होतो. आणि एक हिंदी आमची देसी कपल इन जर्मनी चॅनलवर आम्ही हिंदी व्हिडिओ पण बनवली होती, कारण त्यावेळेस माझं marathi YouTube चॅनल नव्हतं. आणि मागच्या वर्षी आम्ही छान मराठमोळ्या लुकमध्ये गेलो आणि आमची वेशभूषा सगळ्यांना इतकी आवडली की फक्त इंडियन नाही तर फॉरेनरसुद्धा येऊन आमच्यासोबत फोटो काढत होते. इवन इथल्या फोटोग्राफर्सनी सुद्धा आमचे फोटो काढले. आणि यावर्षी आम्ही ठरवलं की चला आपल्या भारतीय वेशभूषेमधला एक स्टेट आपण रिप्रेझेंट करू शकतो. मागच्या वर्षी आम्ही महाराष्ट्राला रिप्रेझेंट केलं, यावर्षी आम्ही राजस्थानला रिप्रेझेंट करतो आहे. तर राजस्थानमध्ये पण वेगवेगळी वेशभूषा आहे, तर तसंच एक राजस्थानी वेशभूषा दोघांची पण, आमची दोघांची पण पेहनावा आमचा जर्मनीमध्ये आलेला आहे भारतातून. तर तो कोणी आणलेला आहे ते पण मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्या अगोदर मी तुम्हाला काय काय आणलेलं आहे आणि खरंच अप्रतिम आहे. मी अजून पण हा माझ्या हातात तुम्हाला दिसत असेल तर मी अजून ओपन करून नाही बघितलं, तुमच्यासमोरच आता ओपन करणार आहे या सगळ्या गोष्टी. पण अप्रतिम आहे सगळ्या गोष्टी आणि मी खूप जास्त एक्सायटेड आहे तुम्हाला या सगळ्या गोष्टी दाखवण्याकरिता. तर तुम्ही हे बघू शकता आणि हा जो आहे हा राजस्थानी ड्रेस आहे आणि कलर खरंच खूप सुंदर आहे. या अगोदर मी अशा कलरचा माझ्या आईच्या साडीचा ड्रेस घातलेला होता, तोही तुम्हाला खूप आवडला. आणि तुम्ही यावरचं जे वर्क आहे ते बघू शकता, इतकं सुंदर वर्क आहे, इतकं सुंदर फॅब्रिक आहे हे. आणि हे त्यांच्या ड्रेसवर ॲक्च्युली असतेच. आता मी 1 तारखेला घालेल तर तुम्हाला कळेलच की हे कसं घातलं जाते आणि त्याच्यासाठी पण मला व्हिडिओ बघावे लागतील. तर मी अजून हे ओपन केलेले नाही आहे ओढणी, हे बघा अजूनही पॅक आहे. मी आता ओपन करते हे सगळं.
त्यानंतर मला ह्या ड्रेसबद्दल होतं की यार आपल्याकडे जसं ब्लाऊज शिवून मागवावं लागतं, तर माझं फिटिंगचं कसं होईल, कारण माझं आता वेट पण पुट ऑन झालेलं आहे, तर मला होईल की नाही होईल, मला साईज मध्ये खूप कन्फ्युजन होतं, पण I think होऊन जाईल मला असं वाटतं. आणि मला काय वाटलं की याच्या आतमध्ये स्लीव्ज असतात, तर आता मला इथे स्टिच करावे लागतील, पण थोडा वेगळा पोशाख आहे यांचा. तर हा पण तुम्ही बघू शकता इतका सुंदर आहे. आणि राजस्थानी पेहरावामध्ये पण पूर्ण शरीर असं कव्हर होऊन जातं, तुम्ही बघू शकता. आणि ते लोक नेहमी अशा घुंगटमध्ये पल्लूमध्ये राहतात, कायम त्यांचा चेहरा असा ते ओढणीनी हा दुपट्टा जो आहे त्यांनी झाकून ठेवतात. तर हा ओके, कायम त्यांच्या डोक्यावर तो पदर असतो, काइंड ऑफ आपण पदर म्हणू शकतो त्यांच्या ओढणीच्या याला.
डोक्यावर पदर असतो.
तर अशा प्रकारचं हे ब्लाऊज आहे आणि हे ब्लाऊज अगोदर घालायचं आणि त्यानंतर मग त्यावर हा जो टॉप आहे तो घालायचा. तर हे एक आहे. आता हे घातल्यानंतरच कळेल मला कसं आहे, मी पण अजून घालून बघितलेलं नाही आहे. आणि हो, आमच्या दोघांची पण आणि आमच्या दोघांसाठी पण हे कपडे आहेत, म्हणजे हा माझ्यासाठी आहे, रजतसाठी पण रजतचे कपडे आणलेले आहे. आणि रजतने ट्राय पण करून बघितले आणि त्याला खरंच खूप सुंदर दिसत होता तो, अगदी राजस्थानी बॉय दिसत होता. फक्त मिशीची कमी आहे. मागच्याही वर्षीच्या महाराष्ट्रीयन लुकमध्ये आम्ही जेव्हा व्हिडिओ अपलोड केली, सगळ्यांनी सांगितलं की दादाची जर मिशी असती छान तर अजून खूप छान दिसला असता. पण ह्याही वर्षी तेच झालं. आम्ही मिशी अरेंज करायचा खूप जास्त प्रयत्न केला, पण आम्हाला नाही मिळाली. आणि म्हणजे आम्ही इतकंही ठरवलं होतं की चल मी माझे केस कट करेल किंवा आपण वीक वगैरे आणू, त्याला चिपकवू, छान असं करू म्हणून, पण ते शक्य नाही झालं. आणि आता 2 दिवसानंतर फंक्शन पण आहे. 2 दिवसानंतर म्हणजे काय, आज गुरुवार आहे, एकच दिवस राहिला शुक्रवारचा. आणि तशी आज जर्मनीमध्ये सुट्टी होती, म्हणजे जर्मनीत सगळ्या स्टेटमध्ये नाही, काही स्टेटमध्ये आज सुट्टी होती, तर त्याच्यामुळे आज सगळंच सुट्टी म्हटल्यानंतर इकडे तर सगळंच बंद असतं, त्याच्यामुळे मिशी पण अशी अरेंज करता आली नाही. आणि सगळ्यात लास्ट म्हणजे जे ओके, आणि माझ्या व्हिडिओमध्ये माशी आहे जी फिरती आहे. आता सध्या वातावरण अगेन चेंज होतं आहे, कधी ऊन होतं आहे, कधी ऊन पडत आहे, कधी पाऊस पडत आहे, त्याच्यामुळे माशा येतात आहे घरामध्ये. तर असतात इथे दरवर्षी येतातच, 2-3 माशा तर आहेच. मला वाटतं त्याच माशा दरवर्षी हिवाळा आला की चालल्या जातात आणि उन्हाळ्यात भेटायला येतात जणू, तशाच आहे. 2 तर आहेच आमच्याकडे. आणि त्यांनी एक करामत पण केली आहे माझ्याकडे, मी तुम्हाला सांगेल एखाद्या दिवशी काय आहे त्यांचं ते. तर आता आपण बोलूया याबद्दल. तर तुम्ही बघू शकता मी अजून याच्या आतमधला हा जो पेपर वगैरे असतो ते पण नाही काढला आहे. I think मला उभं राहावं लागेल. ओ, पेपर पडला खाली. ओ my God.
होऊन जाईल मला असं वाटतंय. फ्री साईज आहे मला वाटतंय. आणि याच्यावरचं पण वर्क आणि सगळ्या गोष्टी बघू शकता तुम्ही. इतकं सुंदर वर्क आहे आणि फॅब्रिक पण इतकं छान आहे, एकदम स्मूथ. वाव, खरंच खूप सुंदर. तर आता मी याला असंच ठेवून देते आणि बाकीच्या गोष्टी तुम्हाला दाखवते, कारण ओढणी पण मला ओपन करायची आहे, तर मी आता जस्ट असंच घालून घेते. ओके, रजत म्हणतोय गुलाबाचे फुलं दाखवून दे. <laughs> ॲक्च्युली ह्या कळ्या होत्या मी आणल्या तेव्हा, पण आता बघा छान उमलले आहेत. तर हे झालं. आणि ज्यांनी हे मला दिलं होतं पॅकेटमध्ये, मी पॉलिथिन तिकडे ठेवली आहे, त्यांनी छान असं लेसमध्ये पॅक वगैरे करून आणलं होतं. आणि दुसरी गोष्ट दाखवण्याकरिता अजून मी खूप जास्त एक्सायटेड आहे आणि मला प्रचंड आवडली ती गोष्ट, ती म्हणजे हे गळ्यातलं. म्हणजे तुम्ही बघाल तर इतकं सुंदर वर्क आहे त्याच्यावर. आणि त्यानंतर तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघा, इतकं छान आहे. आणि हे छान असं सुंदर, मला नाही माहिती काय म्हणतात त्याला, पण खूप सुंदर वाटत आहे. सोबत तुम्ही याची लेस जी आहे ह्याच्यामध्ये ज्या ह्या लाल आणि हिरव्या रंगाच्या मणी लावलेल्या आहेत त्या पण किती सुंदर आहे. सोबत बाजूला हा जो छोटा एक मोठा गोल्डन मणी आहे, हा प्लास्टिकचा नाही, हा मेटलचा आहे. हे सगळं मेटलचं आहे आणि आतमध्ये रुतलं नाही पाहिजे म्हणून इकडे वेल्वेट लावलेलं आहे. तर खरंच खूप सुंदर वाटत आहे, खूप म्हणजे. आणि आता दुसरी गोष्ट मी दाखवते ते म्हणजे बाजूबंद. तर हे बाजूबंद जे आहे आपल्याकडे कसं ना फक्त अशाच प्रकारचे छोट्या साईजमध्ये असतात, पण इकडे खाली बघा असा हा गोंदा पण आहे आणि तो गोंदा पण तुम्हाला कळेल 1 तारखेला बांधल्यानंतर कसं दिसतं हाताला. तर हे पण बघा हे किती सुंदर आहे हाताला बांधण्याकरिता, दंडाला बांधण्याकरिता. आणि त्यानंतर हे दोन आहेत जे बाजूबंद आहे हे दोन आहेत. आता मी काढून जस्ट साईडला ठेवते पटपट, कारण आपल्याला व्हिडिओची लेंथ वाढवायची नाही आहे. त्यानंतर आहे हातातला चुडा आणि हा वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये असतो. तुम्ही बघाल तर साईज छोट्यापासून मोठ्यापर्यंत, तर हाही तुम्हाला कळेल घातल्यानंतर कसा दिसतो. पण या चुड्याच्या अगोदर एक वस्तू घालायची असते, ती म्हणजे ही. तर हे पण बघाल किती सुंदर आहे, छान गोल्डन मणी लावलेले आहेत त्याला आणि खरंच खूप. आणि ह्यालाही बघा की हे रुतलं नाही पाहिजे म्हणून छान आतमध्ये वेल्वेट आहे. त्यानंतर आहे नथ, तर तुम्ही बघू शकता <laughs> अशी असते ही नथ आणि असं हे I think केसांमध्ये अडकवायचं आहे.
तो हलवू नको इथे. हां.
केसांमध्ये अडकवायचं आणि अशी ही नथ आहे सुंदरशी. त्यानंतर हातामध्ये ज्या रिंग असतात सगळ्या अशा रिंग घालायच्या छान, बघू शकता. आणि त्यानंतर सगळ्या रिंग घालून मग हातामध्ये ब्रेसलेटसारखं घालायचं, तर तसं काहीसं आहे हे. मी जे गळ्यातलं तुम्हाला दाखवलं त्यावर कानातले नाही मिळत, तो सेट त्याचा सेट नसतो, त्यांनी सेपरेट कानातले असे घेऊन आलेत आणि खरंच खूप सुंदर आहे. आणि खरंच खूप सुंदर आहे आणि असे मी कोणत्या याच्यावर घालू शकते. आणि याला असे जसं सोन्याच्या कानातल्याला अशी हे असते ना, पेच असते, तर तशी पेच आहे याला. I think खूप लवकर लवकर दाखवत आहे मी तुम्हाला, कारण ते सगळे एक्साइटमेंट आहे. त्यानंतर ही बिंदी आहे एक छोटीशी, तुम्ही टीव्हीमध्ये किंवा राजस्थानी गाण्यांमध्ये बघितली असेल. आणि सोबत याला हा जो बेल्ट आहे, तर हा बेल्ट आणि ही बिंदी अशी घालायची असते. एकदम शॉर्टमध्ये मी तुम्हाला हे सगळं दाखवलेलं आहे. आणि या बॉक्समध्ये आहे राजस्थानी साफा आणि तो बांधावा लागतो आणि त्याच्यासाठी म्हणून त्यांनी बांधून एका बॉलमध्ये फिक्स करून छान, जो खेळण्यातला बॉल असतो रबर बॉल, आणि तो तसा आणलेला आहे. आणि त्यांनी बघा मोठा बॉक्स होता तर त्यांनी बॉक्स वगैरे थोडा कट करून कसा आणला. आणि मी तुम्हाला दाखवते, खूप केअरफुली मला काढावा लागेल कारण एकदा त्याची हे बिघडली तर नंतर बांधता येणार नाही. तर इमॅजिन करा याच्यामध्ये रजतचा चेहरा आहे <laughs> आणि 1 तारखेला तर कळलंच. हे पण मी आता सध्या साईडला ठेवून देते. ओके, नाव हे माझं आतापर्यंत जे जे काही होतं ते दाखवलेलं आहे मी तुम्हाला. त्याच्याचा साफा मी दाखवून झालेला आहे. आता त्याची ही जुती आहे सुंदरशी आणि लकीली म्हणजे कोइन्सिडेंटली म्हणू शकतो तो ही जुती जी आहे ती मॅच झाली आहे माझ्या ड्रेससोबत. मी तर ॲज युजल शूज घालेल कारण तिथे खूप चालावं लागतं आणि तसंही मी नाही घालत जास्त सँडल वगैरे. त्यानंतर रजतच्या याच्यामध्ये कपडे आहे, हे तर तुम्हाला 1 तारखेलाच दिसतील, म्हणजे धोती आणि त्यांचे जो कुर्ता असतो एक तशा टाईपचा, तर ते 1 तारखेला तुम्हाला घातल्यानंतर कळेलच. आता मला ही ओढणी ओपन करून पाहायची आहे. तर मी अगोदर काय करते ना, याच्यातले जे आतले धागे वगैरे आहे ते काढून घेते आणि मग काढून झाले की मग तुम्हाला दाखवते, कारण खूप जास्ती नाजूक आहे. ऑलमोस्ट खोलून झालेला आहे हा. खूप धाग्यानी आपल्याकडे जसं साड्यांना धाग्यानी बांधतात ना, अरे बापरे, सगळं काढायला वेळ लागतंय मला ॲक्च्युली. तर मी काढून झालेलं आहे आणि खूप नाजूक आहे बाबा हे तर, आणि ट्रान्सपरंट पण आहे. याचं वर्क खूप सुंदर आहे, खूपच सुंदर वर्क आहे याचं आणि कापड पण खूप छान आहे.
बघू आता घातल्यानंतर कसं दिसेल. तर या सगळ्या वस्तू आता माझ्यापर्यंत पोहोचल्या तर आहे, पण तुमच्या मनामध्ये प्रश्न येत असेल की या सगळ्या वस्तू इतक्या सुंदर आणि इतक्या चांगल्या पद्धतीने तुमच्यापर्यंत कोणी पाठवल्या, तुम्हाला हे प्रमोशन आलं आहे का, की तुम्ही स्वतः जाऊन विकत घेतलं, ऑनलाईन परचेस केलं का, आणि इतक्या डिटेल प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट ऑनलाईन कशा परचेस केल्या, या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला जर प्रश्न पडला असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा. नेक्स्ट व्हिडिओ याबद्दल येईल आणि प्रमोशन आहे का किंवा काही, या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर त्या व्हिडिओसाठी तुम्ही नक्की कमेंट करा. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली प्लीज मला तेही कमेंट करून सांगा. तुम्हाला ही शॉपिंग कशी वाटली, तुम्हाला सगळ्या गोष्टी कशा वाटल्या ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बघूया अजून काहीतरी नवीन जर्मनीबद्दल. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.